मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी सर्वात मोठी बातमी भाजप आणि मनसेच्या गोटातून समोर आली आहे. मनसेचे नेते Bala Nandgaonkar यांनी भाजपचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांची भेट घेतली आहे. फडणवीसांच्या सागर बंगल्यावर ही बैठक पार पडली आहे. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीच्या आधी ही भेट झाल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या भेटीत आशिष शेलार उपस्थित होते. या भेटीत नेमकं काय घडलं हे जरी बोलणं Bala Nandgaonkar यांनी टाळलं असलं तरीही पालिकेच्या दृष्टीनं ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण त्याला पार्श्वभूमी आहे ती म्हणजे मनसे आणि शिवसेने मनसे आणि भाजप यांच्यातल्या संभाव्य युतीच्या संदर्भातली. आणि ही युती होणार का, कारण याच्या आधी चंद्रकांत पाटील, राज ठाकरे यांची झालेली भेट, devendra fadnavis यांनी त्याच्या संदर्भात केलेलं सूचक वक्तव्य आणि बाळा नांदगावकरांसह मनसेच्या नेत्यांनी आतापर्यंत या संदर्भात केलेली वक्तव्य आणि आता झालेली ही भेट हे काहीतरी दर्शवतंय, संकेत मिळत आहेत की भाजप आणि मनसे हे जवळ येत आहेत.
काही अर्थ काढाल, देवेंद्रजी माझे मित्र आहेत आणि त्यांच्याकडे माझी आज अपॉइंटमेंट साडेबाराची ॲक्च्युली ठरली होती, पण साडेबाराच्या ऐवजी ते काहीतरी नवी मुंबईला गेल्यामुळे ते म्हणाले तीन वाजता ये, पण मला यायला उशीर झाला आणि आल्यानंतर पाहतो तो त्यांची काहीतरी बैठक आहे, तर मला त्याची कल्पना नव्हती, परंतु मी साहेबांनीच फोन केला होता की जरा बाळा जाऊन भेटून ये म्हणून. एक आमचा वैयक्तिक माझा विषय काही विषय होते त्यासाठी मी आलो. दोन राजकारणी एकत्र आले तर चर्चा काही ना काही होते की नाही होत, ते होणारच ना, चर्चा होतेच.
प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रणाली, हे तर त्यांनी सांगितलं Bala Nandgaonkar यांनी की जेव्हा दोन राजकीय नेते एकत्र येतात तेव्हा चर्चा होते. प्रश्न हा आहे, चर्चा झाली आहे पण काय चर्चा झाली आहे हा आहे.
अगदी खरं आहे. आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे भाजपला एका मित्रपक्षाची गरज आहे आणि मनसेला जी ती रसातळाला लागलेली होती त्यातून उभारी घेण्यासाठी एका मित्राची गरज आहे. भाजपला आता कुठलाही मित्रपक्ष उरलेला नाही. राज्यातल्या तीन प्रमुख पक्षांनी सरकार स्थापन केलेलं असल्यामुळे भाजपला आता पर्याय आहे तो मनसेचा आणि मनसेला सुद्धा दुसरा कुठला पर्याय नाही. त्यामुळे हे दोन पक्ष राज्यामध्ये ज्या मिनी विधानसभा आपण ज्याला म्हणतो म्हणजे महापालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याची तयारी सगळ्या राजकीय पक्षांच्या वतीनं केली जाते आणि त्या पार्श्वभूमीवर Bala Nandgaonkar यांचं विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांना भेटायला येणं नक्कीच काहीतरी सूचक संकेत यातून मिळताना दिसतात. Bala Nandgaonkar यांनी बोलणं जरी टाळलेलं असलं तरी त्यांनी एक वाक्य हे सुद्धा सांगितलेलं आहे की राज ठाकरेंनी ही वेळ घेऊन दिलेली होती आणि त्यानुसार मी भेटायला आलेला होतो. याच्यावरून हे स्पष्ट होत आहे की जेव्हा दोन राजकीय नेते भेटतात तेव्हा राजकीय विषयांवर चर्चा होते आणि विशेषतः आपण जर बघितलं तर गेल्या दोन महिन्यांमध्ये राज ठाकरे यांनी प्रत्येक आठवड्यात जवळपास पुणे असेल, नाशिक असेल, या दोन शहरांचे दौरे केलेले आहेत. पालघरमध्ये आम्ही एकत्रित जरी निवडणुका लढणार नसू तरी आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू अशा पद्धतीची भूमिका या दोन्ही पक्षांच्या वतीने जाहीर करण्यात आलेली आहे. आता विषय आहे तो ठाणे असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, यासारख्या ज्या मोठ्या महानगरपालिका आहे या महानगरपालिकांमध्ये भाजप आणि मनसे काय भूमिका घेते आणि त्या पार्श्वभूमीवर आजची ही बैठक नक्कीच महत्त्वाची आहे. Bala Nandgaonkar यांनी सुद्धा बोलणं टाळलं नाही, त्यांनी सुद्धा प्रसार माध्यमांना मी भेटायला आलेलो होतो, वैयक्तिक कारणासाठी आलो होतो हे जरी सांगितलेलं असलं तरीही नक्कीच हे येत्या काळामध्ये या दोन्ही पक्षांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काहीतरी महत्त्वाचे संकेत देऊ शकतं एवढं मात्र नक्की.
हो, पण प्रणाली, आज जेव्हा सागर बंगल्यावरती devendra fadnavisांच्या या सगळ्या बैठकांचं सत्र सुरू आहे, सागरावरच्या या मंथनातून नेमकं काय समोर येत आहे?
नक्कीच हलाहल येतं की अमृत येतं हे बघावं लागणार आहे, परंतु आपण जर बघितलं तर टायमिंग जे आहे ते टायमिंगला सुद्धा महत्त्व आहे.
होय,
Bala Nandgaonkar यांनी स्पष्ट सांगितलं की माझी साडेबाराची वेळ होती, परंतु त्यावेळेला ते नवी मुंबईला गेलेले होते आणि म्हणून मला तीनची वेळ देण्यात आलेली होती आणि चार वाजता भाजपची कोर कमिटीची बैठक होती. या बैठकीमध्ये सुद्धा या आगामी महापालिका निवडणुकांच्या संदर्भामध्ये जे सगळे महत्त्वपूर्ण नेते आहेत त्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्याच्या आधी devendra fadnavis आणि Bala Nandgaonkar यांची भेट होते.
हां,
हे नक्कीच येत्या काळामध्ये या दोन पक्षाच्या जवळीकतेचे संकेत आहेत का असा प्रश्न नक्कीच यातून निर्माण होताना दिसतोय.
खरं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या सगळ्या राजकीय घडामोडींकडे तुमची नजर असेल, आम्ही त्याचे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी.